आता इथे इकडे लक्षात घ्या, पोलीस खात्यामधलं सर्वात खालचं पद कोणतं आहे? पोलीस. माझं अक्षर चांगलं नाही हा. शिपाई, समजतंय? ह्याच्या वरचं पद कोणतं आहे? पोलीस, पोलीस काय? नायक. लक्षात घ्या. पोलीस नायकला काय असतात? दोन फिती. किती फिती? दोन फिती. लक्षात घ्या, हे दोन अशा प्रकारचे फिती. त्याच्यावरचं आहे पोलीस हवालदार. पोलीस हवालदार. पोलीस हवालदार किती फिती असतात? तीन फित्या. समजतंय? आता पुढचं आहे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक. इथे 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 आता उपनिरीक्षक. हा, लक्षात घ्या, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकाला आपण काय म्हणतो? पोलीस जमादार. काय म्हणतो? पोलीस जमादार किंवा ASI. त्यालाच काय म्हणायचं? पोलीस जमादार. भरपूर लोकांना पोलीस जमादार आणि पोलीस हवालदारामध्ये लय कन्फ्युज होते. समजतं का? पोलीस जमादार आता समजतं का? त्याला काय असते? एक स्टार. समजतं? आता याचं वरचं पद आहे, लक्षात घ्या, महाराष्ट्र शासनानं 2023-22मध्ये एक जे सिनियर ASI आहेत, जे सिनियर ASI आहेत, आता तुमचे कोणते साहेब ड्युटी ऑफिसरचं एक काम करतात त्यांनी, पेटकर सर माहिती आहे तुम्हाला? पेटकर सर, हं? काही अधिकारी किंवा तिथं डायरी अंमलदार म्हणून काम करतात, दोन स्टारवाले. हा, ह्याच्या वर नंतर काय, जे सिनियर पोलीस उपनिरीक्षक आहेत, म्हणजे काय, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आहेत, ह्याला काय ग्रेड PSI बनवलं. काय बनवलं? हं? फक्त ग्रेड PSI. काय बनवलं? Grade PSI. त्याला दोन स्टार. असं समजतंय का? आणि रिबीन यांना तर रिबीन लिहित नाही समोर. असं समजतंय का? पण त्यांना पेमेंट जे आहे ना, हेच ASIचंच पेमेंट. समजतंय का? पेमेंट ASIचं, फक्त त्याला बनवलं, दोन स्टार दिलं खांद्यावर. कारण म्हातारपणाला तरी शिपाई होऊन भरती झालेला व्यक्ती जो आहे, कमीत कमी PSI तरी बनला पाहिजे, हा काय शासनाचा उद्देश होता. तुम्ही पाहिले का? तुमच्या आई कुणाचे वडील वगैरे असतील, आहेत का? ग्रेड PSI माहिती आहे तुला? तर लक्षात घे. आता पुढचं जे पद आहे ना, हे कोणतं आहे? PSI, म्हणजे काय? पोलीस उपनिरीक्षक, सब इन्स्पेक्टर. समजतंय? PS ला काय दोन स्टार, लाल आणि निळी. समजतंय? हे जे पद आहे हे काय MPSC मार्फत भरलं जातं, जे की कंबाईन आता STI, PSI, assistant याच्या मार्फत काय हे PSIचं पद भरलं जातं. आता याचं वरचं जे पद आहे ना, ते काय आहे? API, म्हणजे काय? सहाय्यक पोलीस निरीक्षक. सहाय्यक पोलीस निरीक्षक, ह्याला काय असतात रे? तीन स्टार, हा, 3 स्टार आणि रिबीन असते. समजते का? समजा हे 3 स्टार आहेत आणि हे रिबीन आहे. हे जे लक्षात घ्या, हे जे पोस्ट आहे काय आहे, हे MPSC मार्फत भरली जाते. समजतं? लक्षात घ्या. पण ह्या PSI पासून ह्या पोलीस शिपाईपर्यंत, PSI पासून पोलीस शिपाई किंवा पोलीस शिपाईपासून PSI पर्यंत जेवढे काही ऑर्डर्स आहेत, जेवढे काही ऑर्डर आहेत, प्रमोशन असतील सर्वच किंवा नियुक्ती असतील, हे कुणाच्या हाताने भरलं जातं आहे? गृह राज्यमंत्र्याच्या मार्फत. समजतं का? कुणाच्या मार्फत भरलं जातं? गृह राज्यमंत्री. आता PSI, PSIचे जे वरचे प्रमोशन्स आहेत किंवा नियुक्ती आहे, प्रमोशनची नियुक्ती जी आहे ते कुणाच्या हाताने भरलं जातं? गृहमंत्र्यामार्फत. विधानसभा आता कोण आहे गृहमंत्री आपला? ह्याच्या वरचे जे नियुक्त्या कोण करतं? देवेंद्र फडणवीस सध्या. समजते कशाने? लक्षात घ्या. पुढची पोस्ट कोणती आहे? PI. PI ला काय असतात?
काळी.
हा, लाल आणि निळी रिबीन. काळी नसते रे, म्हणून काळी. लक्षात घ्या. आता हे काय प्रमोशनचंच पद आहे. तर समजतंय का? PSI होऊन जवळपास आता ओपन कॅटेगरी असेल तर 12, 13, 14 वर्ष लागतात API व्हायला. परत 30 वर्ष सेवेनंतर PI होणार ते. नंतर मग सिनियर PI, ते सेम तेच. हे काय सिनियर PI same हेच. समजतंय का? आता पुढची जे पोस्ट कोणती आहे रे?
DYSP.
DYSP. आता DYSP जी ही पोस्ट आहे महाराष्ट्र शासनानं पोलीस खात्यातली राज्यसेवा मार्फत होणारी सर्वात मोठी पोस्ट आहे पोलीस खात्यात. समजतंय का? एका राज्यसेवा मार्फत काय हे पद भरलं जातं. ह्याच्या खांद्यावर काय असतात?
तीन स्टार.
फक्त काय असतात? 3 स्टार. लक्षात घ्या. किती स्टार? 3 स्टार. लक्षात घ्या. पण जेव्हा लक्षात घ्या, जेव्हा IPS training करून येतात, जेव्हा IPS training करून असतात, त्याच्या खांद्यावर किती स्टार असतात रे?
तीन स्टार IPS.
3 star असतात IPS. बरोबर आहे. म्हणजे काय असतं इथं आता आपण त्याला सुद्धा आपण काय म्हणू? DYSP. DYSP हा, 3 स्टार.
प्रशिक्षणार्थी DYSP.
हे काय असतात? हे IPS.
IPS.
हे झालं MPS जरा मपूस. समजतंय? आता लक्षात घ्या, ह्या दोघांचं बी प्रमोशन सोबत होतंय. का होतंय? ह्या दोघांचंही प्रमोशन सोबत होतंय. हे DYSP झाला, हे काय म्हणतंय? DSP म्हणते. एक स्टार फक्त राजमुद्रा. काय फक्त राजमुद्रा. म्हणजे काय DSP मपोसे, मपोसे 3 स्टार फक्त, सॉरी राजमुद्रा.
सर, DYSP DSP एकच ना?
लक्षात घ्या.
Deputy superintendent of
याला काय म्हणतो? Additional SP.
हा, ॲडिशनल SP.
ॲडिशनल समजतं काय? ॲडिशनल समजतं का? ॲडिशनल SP म्हणला खांद्यावर काय असणार याच्या? महाराष्ट्र पोलीस सेवा आणि हे अशोक स्तंभ.
एक अशोक स्तंभ.
समजतंय? नंतर परत ह्याचं प्रमोशन होणार. ह्याचा पण खांद्यावर काय लागणार? एक राजमुद्रा लागणार. समजतंय? ह्याच्या खांद्यावर राजमुद्रा लागणार, पण हा काय असणार? IPS same राजमुद्रा.
ह्याच्यात काय शंका आहे आता? कुठं चूक आहे का?
नाही.
समजतं पूर्ण रँक? आत लक्षात घ्या. आता ह्या दोघांमध्ये सिनियर कोण असेल रे? IPS senior म्हणजे DYSP 3 star IPS आणि DYSP 3 star MPOC. ह्या दोघांमध्ये सिनियर कोण असेल? ज्याच्या खांद्यावर IPS आहे, जो केंद्रीय लोकसेवा आयोगामार्फत जी परीक्षा घेतली जाते तो अधिकारी काय सिनियर असेल. ह्याच्यामध्ये प्रमोशन झालं ASP मध्ये सुद्धा कोण IPS ज्याच्या खांद्यावर आहे तो सिनियर असेल. असं समजतंय? आता पुढचं जे पद आहे, आता हे कट करू इकडचं आता. लक्षात घ्या. आता जे पुढचं पद आहे, आता कोणतं आहे?
SP किंवा DC.
SSP, sorry, फक्त SP म्हणजे काय? सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस. समजतंय? ह्याच्या खांद्यावर काय असतं रे? एक स्टार आणि हे राजमुद्रा. समजतंय का? हा काय पोलीस अधीक्षक असतो. याला काय म्हणतात? पोलीस अधीक्षक. उपाधीक्षक नाही रे, फक्त पोलीस अधीक्षक. आता लक्षात घ्या, ह्याच्या वरचं जे पोस्ट आहे त्याला काय म्हणायचं? AIG किंवा सिनियर SP. ह्याच्या खांद्यावर काय 2 स्टार आणि हे काय असतात? राजमुद्रा. हे राजमुद्रा लयच वाघ मोठा आहे. लक्षात घ्या. समजतंय का? आता भरपूर पिक्चर मध्ये काय SSP म्हणलं जाते ह्या पोस्टला, म्हणजे सिनियर सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस. समजते का? SSP ला आपण AIG म्हणजे काय? Assistant inspector general of police. समजतंय? आता ह्याच्या लक्षात घ्या, ह्याचं जे पुढचं पोस्ट आहे हे काय आहे? लक्षात घ्या, सॉरी, ह्याला AIG नाही, ह्याला DIG म्हणलं जाते. समजतंय का? DIG समजतंय म्हणजे काय? पोलीस उपमहानिरीक्षक. असं समजतंय का? काय म्हणतात? पोलीस उपमहानिरीक्षक. आणि नंतरचं पोस्ट आहे IG. आता IG ला काय? Inspector general of police. IG long form काय होतंय? Inspector general of police. IGच्या खांद्यावर काय?
बॅटन.
लक्षात घ्या, अशा पद्धतीनं काय 3 स्टार असतील, 3 स्टारचा काय त्रिकोण असेल आणि खांद्यावर काय असेल? अशोक स्तंभ. आणि इथून गाडीची रँक सुरू होते, इथून कारची काय रँक सुरू होते. त्याच्या कारवर सुद्धा लक्षात घ्या, त्याच्या कारवर काय असतंय? एक स्टार असतो. समजतं का? त्याच्या कारवर काय असतो? एक स्टार आणि त्रिकोणी ध्वज. काय असतो? एक स्टार आणि त्रिकोणी ध्वज. लक्षात घ्या, लक्षात घ्या. आता हे जे स्टारची जी प्रक्रिया जी आहे ना, आर्मीमध्ये ब्रिगेडियर पासून सुरू होते. बरोबर आहे? आर्मीमध्ये कुठून होते? ब्रिगेडियर पासून सुरुवात होते. समजतंय? आता लक्षात घ्या, हेच जे आहे आता ह्या रँकचे जे अधिकारी आहे ना, बोला काय म्हणतात?
सीपी पण त्याच रँकचा, आयजीच रँकचा.
यस, लक्षात घ्या. आता आयजी रँकचा कोणता सीपी असेल तुम्हाला सांगितलं मी, हा औरंगाबादचा सीपी असेल, कोल्हापूर असेल, ह्या ठिकाणचे सीपी आयजी रँकचे. नागपूर पुणे असेल एडीजी रँकचे, मुंबई असेल पोलीस महासंचालक दर्जाचा आयजी असेल. समजतंय का? म्हणजे समकक्ष. समजतंय का? आता लक्षात घ्या, आता तू जसं म्हणलास हा तसं स्पेशल आयजी सुद्धा एक पद असतं. ह्याच्या खांद्यावर फक्त काय असतं? एक स्टार आणि क्रॉस बॅटन. काय असतं? एक स्टार आणि क्रॉस बॅटन. पण कारचं जे लेवल आहे ना हेच, समजते का? कारचं जे आहे ना ह्याच्या सुद्धा गाडीवर त्रिकोणी फ्लॅग आणि एक स्टार असतो. समजतंय का? आता पुढचं आहे लक्षात घ्या, एडीजी. एडीजी म्हणजे काय रे? Additional director general of police. ह्याच्या जे गाडीवर आहे लक्षात घ्या. आता ह्याला काय रे, ह्याच्या खांद्यावर काय असणार? क्रॉस बॅटन, राजमुद्रा, क्रॉस बॅटन आणि राजमुद्रा. लक्षात घ्या, हे काय क्रॉस बॅटन आणि राजमुद्रा असणार. ह्याची जे गाडी आहे बालो, ह्या चौकोनी झेंडा असणार आणि ह्याच्या गाडीवर काय असणार? दोन स्टार. समजतंय? समजतंय का? आणि महाराष्ट्र पोलीस मधलं सर्वात मोठं जे पद आहे ते काय? डीजीपी. डीजीपी म्हणजे काय? Director general of police, police महासंचालक. समजतंय? आता लक्षात घ्या, पोलीस महासंचालकच्या गाडीवर काय असणार? आता ह्याच्या खांद्यावर काय असणार आहे?
एक स्टार.
एक स्टार असतं. कोण म्हणलं एक स्टार असतं? फक्त राजमुद्रा आणि क्रॉस बॅटन. समजतंय? आणि ह्याच्या ज्या गाडीवर आहे, हा लक्षात आहे, ह्याचा फ्लॅग सुद्धा काय असतो?
तीन स्टार. त्या मधून हा.
समजतंय? फ्लॅग अशा प्रकारचा असतो आणि ह्याच्या गाडीवर असतात तीन स्टार अशा पद्धतीने. समजतंय का? ह्याच्यावर ओळखून जायचा हा कोणत्या दर्जाचा अधिकार आहे, हा कोणत्या दर्जाची गाडी वापरतो. समजतंय का? आता आपण काय सीपी मधली माहिती घेऊ, लक्षात घ्या. आता जे मुंबईचा जे सीपी आहे, समजतंय का? मुंबईचा जे सीपी आहे ना, सीपी मुंबई, लक्षात घ्या, मुंबईचा जो सीपी आहे ना तो कोणत्या दर्जाचा असतो? पोलीस महासंचालक दर्जाचा असतो. समजतंय? मग पुण्याचा असेल, नागपूरचा असेल, तो जो सीपी आहे, पुणे नागपूर, तो जो सीपी आहे तो काय पोलीस म्हणजे सॉरी एडीजीपी. एडीजीपी म्हणजे assistant director general of police ह्या दर्जाचा काय असतो? पुणे आणि नागपूरचा सीपी असतो. आणि जे आपला औरंगाबाद असेल हा, तर ह्याचा जे आहे जे सीपी असतो ते कोणत्या दर्जाचा असतो?
विशेष.
समजतं का? आता काही शंका आहे याच्यामध्ये? काय शंका? समज सर्वांना कोणत्या रँक मध्ये माहित होतं का तुम्हाला एवढं रे? हा, लक्षात घ्या, पोलीस आपल्यामध्ये भरपूर असे कर्मचारी आहेत ज्यांची सेवा 10-10, 20-20 वर्ष झालेली आहे, त्यांना सुद्धा नीट रँक कळत नाही. म्हणजे मास्तर्स असतील किंवा तुम्ही असाल, समजतंय? आता लक्षात घ्या, आता आपली जे रँक इथं आहे, SP जे आहे, आता जर तुम्हाला परीक्षेत प्रश्न विचारला, हा जिल्हा पोलीसचा जे SP आहे त्याचं जे समकक्ष रँक आहे आर्मीमध्ये कोणती असेल? कोणती असेल रे? कोण म्हणलं तुम्हाला?
Colonel, colonel.
Colonel. कोणते असेल? कर्नल. अरे लक्षात घ्या, कोणते असेल आर्मी मधली रँक? कर्नल. एअरफोर्स मध्ये कोणते असेल? Group captain. समजतंय का? ग्रुप कॅप्टन, हे लक्षात ठेवा. लक्षात घ्या. आता तुमचं जे म्हणणं आहे ना, आर्मीच्या लोकांचं कसं होऊन गेलं माहिती आहे का? तुम्ही त्या खांद्यावरच्या स्टारवर नका जाऊ, पहिली गोष्ट, समजतंय? तुम्ही त्याच्या पॉवरवर जा. लक्षात घ्या, आता आमच्या इथे PSI म्हणजे काय? प्लाटून कमांडर असते. आर्मीमध्ये प्लाटून कमांडर कोण असते? लेफ्टनंट, बरोबर? लेफ्टनंट असते. लक्षात घ्या, जर लेफ्टनंट उपस्थित नसेल तर सुभेदारला चार्ज दिला जाते, समजतंय? एका कंपनी कमांडर जो असतो तुमचा तो मेजर किंवा कॅप्टन, मेजर किंवा कॅप्टन, समजतंय? जर मेजर नसेल तर कॅप्टनला, काय कॅप्टनच्या हातामध्ये कंपनी सोपवली जाते, समजतंय? एका कंपनीमध्ये 3 प्लाटून, एक हेडक्वार्टरचं प्लाटून असते, समजतंय? प्रत्येक प्लाटूनवर काय एक लेफ्टनंट असतंय आणि जर लेफ्टनंट तिथं उपस्थित नसेल किंवा नफरी कमी असेल तर त्या सुभेदारला, सिनियर सुभेदारला काय लेफ्टनंटचा चार्ज दिला जाते, प्लाटून कमांडरचा, समजतंय? समजतंय का? लक्षात घ्या, एका बटालियनमध्ये जवळपास 4, 5, 6, 7 कंपन्या असतात, 5 पासून जास्त, 5 किंवा 6, जास्तीत जास्त 7, बरोबर आहे? कमी जास्त कंपन्या होऊ शकतात, ते काय भरतीवर वाढवलं जातात आदेशानुसार. लक्षात घ्या. तर लक्षात घ्या, एका बटालियन कमांडर म्हणजे कमांडर इन चीफ जो असतो बटालियनचा, तो कोण असतो? कर्नल, समजतंय? आता इथला लातूर जिल्ह्याचा कमांडर इन चीफ कोण आहे? SP, समजतंय? कमांडर इन चीफ लातूर जिल्ह्याचा SP आणि बटालियनचा कोण असतो? कर्नल. तुम्ही हेच रँक तुम्ही पॅरामिलिटरी फोर्समध्ये गेलात तर तिथं कोण असतो? समादेशक. कोण असतो? समादेशक. ह्या तिघाची रँक, कर्नल असेल, समादेशक असेल किंवा पोलीस अधीक्षक असेल, ह्या सर्वांची जी रँक आहे ते सेम आहे, समजतंय का? आता मला सांगा, लातूर जिल्ह्याच्या SPच्या हातामध्ये जवळपास 3000 4000 शिपाई असतील, मग मेजरच्या हातात 4000 सैनिक देतील का? बरोबर आहे ना? कुणाच्या हातात देतील? कर्नलच्या देतील, समजतंय का? मग तुमचं सेकंड इन कमांडर म्हणजे कोण? जिल्ह्याचे उपाधीक्षक, बरोबर आहे? त्याच्यामध्ये तुमचे 2 सेकंड इन कमांडर असतील का एक असतात?
एकच असतो का? अच्छा, पॅरामिलिटरी फोर्समध्ये काय असतंय? असिस्टंट कमांडर आणि कमांडंट असिस्टंट या पदात दोन पदं असतात, समादेशक सहाय्यक आणि सहाय्यक समादेशक. नंतर मग तुमच्या खालच्या पोस्टवर होतात मेजर, कॅप्टन, लेफ्टनंट. आता सब लेफ्टनंट पद काय हे आर्मीमधलं कॅन्सल केलेलं आहे, समजतंय? नंतर त्याच्या खालचं काय मग तुमचं मेजर, सुभेदार मेजर, बरोबर आहे. नंतर मग तुमचं CHM असेल, कंपनी हवालदार मेजर, हा, बरोबर आहे, सुभेदार, नायक सुभेदार, नंतर मग CHM असेल, नंतर लान्स नायक, लान्स नायक आणि नंतर शिपाई.
सुभेदार.
तुमचं मग ते क्वार्टर मास्तर हवालदार असते, तुमचे भरपूर हवालदार असते, बरोबर आहे ना?
इंचार्ज असतात
हा, त्याच्यामध्ये मग बटालियन कमांडर असेल, एक हवालदार असेल, बरोबर आहे? RH म्हणणार का त्याला? बरं, रँक विषयी काय शंका आता? चला, खोडू मग आता हे. तसं माझं अक्षर लय बेकार आहे.
त्याच्यात कॉलरला जो कलर लावते ते कुठल्या रँकपासून?
लक्ष द्या, कॉलरचा जो रिबीन आहे हा, ते SP च्या वरचे जे अधिकारी आहेत ते कॉलरला रिबीन लागतात.
SP.
आणि त्यांचं स्टाफ ते हे येतात ना, बटणं येतात ना?
यस, रिबीन म्हणतात.
हा, रिबन येतात.
लक्षात द्या, रिबीन जे आहे ना ते स्टार वगैरे काय आर्मीच्या रँकमध्ये जे रेलपट्टी असते ना त्यांना स्टार लागतात. इथं आम्हाला SP च्या वरच्या जे अधिकारी आहेत ना त्यांना रिबीन लागत असते. रिबीन मग कॅपची जी पट्टी आहे ब्लॅकवाली त्याच्यामध्ये फरक असतो. जसं जसं वर प्रमोशन होईल तसं तसं, समजतं का? आता SP पेक्षा सिनियर अधिकारी असेल तर त्याच्या कॅपला सुद्धा एक रिबीन असेल आणि खांद्यावर रिबीन असेल. ह्याच्यावर ओळखून जायचं का मोठा अधिकारी आहे, समजतं का?